शेर-ए-हिंद युवा ब्रिगेडतर्फे सीरतुन्नबी निबंध स्पर्धा पुरस्कार वितरण व व्यक्तिमत्व विकास कार्यक्रम उत्साहात संपन्न. शेर-ए-हिंद युवा ब्रिगेड महाराष्ट्र व खिदमत फाउंडेशन यांच्या वतीने विद्यमान आयोजित सीरतुन्नबी निबंध स्पर्धा पुरस्कार वितरण व व्यक्तिमत्व विकास कार्यक्रम जिल्हा परिषद हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, देऊळगाव घाट येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात स्पर्धेत यशस्वी ठरलेल्या विद्यार्थ्यांना ट्रॉफी व बक्षिसांचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद सदस्य DS Lahane sir, Jamiat Ulamaye Hind जिल्हाध्यक्ष मौलाना शरीफ खान, डॉक्टर जुबेर बागवान, प्राचार्य RR Sayyad तसेच शेर-ए-हिंद युवा ब्रिगेड महाराष्ट्राचे अध्यक्ष अल्ताफ मुमताज खान उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य RR Sayyad sir होते. त्यांनी विद्यार्थ्यांना अभ्यासासोबतच चारित्र्य व व्यक्तिमत्व विकासावर भर देण्याचे आवाहन केले. प्रमुख पाहुणे DS Lahane sir यांनी सीरतुन्नबीचे सामाजिक व नैतिक महत्त्व अधोरेखित केले. विशेष अतिथी मौलाना अरीफ खान साहेब व डॉक्टर जुबेर दिलावर बागवान साहेब यांनीही उपस्थितांना मार्गदर्शन केले. मुख्य वक्ते डॉक्टर फिरोज खान इब्राहिम खान यांनी व्यक्तिमत्व विकास, शिस्त, सकारात्मक विचार व यशस्वी जीवनासाठी आवश्यक गुणांवर सविस्तर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास खिदमत फाउंडेशनचे उपाध्यक्ष युसुफ पठाण, सचिव शेख फैजान, शेख जोकान, तन्वीर खान, अथर खान, ताबीज सय्यद यांच्यासह शिक्षक, पालक व मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी आयोजकांनी विशेष परिश्रम घेतले. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी गणी खान, देऊळघाट, बुलढाणा.